मी म्हणतो कोणताही कार्यक्रम तुम्हाला शांतते पार नाही पाडला जात काय? हा.
याच्यात बी माहीत चुका काढा ना तुम्ही. हा, काढा पाहा मोठ्या बाई. हा, पाहिलं काय? याच्यात बी मला चुका. हा, ह्या पा रमेश, खरं या बारीनं रत्नाचं काय चुके नाही. तिच्या मायले का एवढी कळत नाही का? पुरीनं सांगितलं नाही का त्याले? त्याच्यापेक्षा तर गरीब गरीब सोयरे पुरले. असं नाही, असं नाही, आपण काय स्वार्थी लोक नाही की लय बापा आपण त्याच्या पोरीला काही त्रास देतो की आम्हाला हेच आणा का तेच आणा, त्यातली गोष्ट नाही, तसं नाही म्हणत मी. पण काही असते जरसं, एवढं असते का नाही? हा, होय होय, चालली तिची माय कोपर घेऊन. काय माय, नाही पोरीनं सांगितलं पण स्वतःची बुद्धी लावावं जराशी. कोपर, कोपरात पाय धुतले होते काय? हा, म्हणजे कोपरात पाय धुतात ते जेवतात काय याच्यात? काय काय विचित्र ना. आमच्या पोरीनं सांगितलं नाही ना, आम्हाला माहित नव्हतं ना, आमची पद्धत नव्हती. मग नव्हती तर का तुम्हाला निरा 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 काहीच अकला नाहीत का जराशा काही? हा, भारताच्या बाहेरच्या आहेत काय? लय दुसऱ्या ग्रहाहून आल्या काही माहित नाही. हा, आमच्या गावात तुमच्या गावात नाही पद्धत, मग आजूबाजूला नसते? हा, सोयऱ्या धारीत नसते काय? आपले मोठे काही बी.
अरे वहिनी, बरोबर आहे, नशीन आणलं त्यांनी, पण आता काही असं जबरदस्ती असते का कोणा की आम्हाला हेच आणा, आम्हाला तेच आणा? हा, हे तर काय झालं, हे तर म्हणजे विचित्रासारखं ते सुनीच्या मायबापाजवळून काही काही घेणं झालं असं. हे मला यातलं काहीच नाही पटून राहिलं. आणि कशाला कशाला आणायला लागते? तुम्हाला खूप हौस आहे का होय? तुला लय हौस होती ना, मग त्याच गंगा आणून ठेवावं लागत होतो, त्याच कोणतं चांदीचं सोन्याचं हिऱ्या मोती जवाहराताचं तिकीट आणून ठेवावं लागत होतं काही. तुला अजून लय मोठा जरीची साडी आणून ठेवावं लागत होती, त्या बाईच्या हाती लागत होतं आणि त्या बाईनं तुला दिलं असतं. तो लय मोठेपणा झाला असता. काय तर मोठेपणा करतो तो. गावातल्या त्या गरीबाईच्या पुढे ठाकतं नाही, गरीबाईच्या पुढे होबासक्या दाखवतो, आमच्या घरी हे आमच्या ते है ना, त्याच्यासाठी पाहिजे होतं तुला हे सगळं.
हो ना, मला लय हौस आहे. बसतो ना आता गंगा इथून बसतो त्याच्यात अंग धुत. तुम्ही तर कोणीच ना आम्ही बाजू घेसान.
म्याड बाई आहे ना. हपा वहिनी, मी काय म्हणतो, तिचे बाबा येल आहे, ते काय आता त्या पहिले कानकुंड वाटू राहिले, तिचे बाबा मले माफी मागत काय वाटते का? अरे काही चिल्लर गोष्ट आहे ना ही, काही लय मोठी काही काही याची गोष्ट आहे काय? नसते कोणाला समजत, नशीन कोणाला आणायचं, त्याची काय परिस्थिती असते. वहिनी, मला असं पटून नाही राहिलं बुवा हे. हा, ते तमाशा वाढवायची काही गरज नाही आहे. नाही आणलं, नाही आणलं, आणलं आणलं, काही विशेष आहे का त्याच्यात? हा, करा त्या लोकांचा काही स्वयंपाक करा, काही ते जीव घेऊ घाला, काही पाहुणचार करा. एवढं मग सोयरे घरी आले आणि पाहुणचार नाही काही नाही, पफुगी एक बस्ती इकडे आणि एक बस्ती तिकडे, काय लय लय बरं वाटते काय हे? यांना हलकटपणा दिसून राहिला आपलाच, की आपणच किती हलकट, की दुसऱ्याचा आपल्याला पाहिजे. काले पाहिजे आपले, काले अपेक्षा ठेवावं कोण की आपल्याला लय मोठं आणावं कोण, कोण आणावं? तुम्हाला लय हौस आहे तर घ्या ना मग, तुम्ही तुम्ही घ्या तुमच्या सोयऱ्याले. आपण लोकांच्या आले अपेक्षा ठेवावं या मताचा हाव बुवा मी. ते जाऊ द्या, सांगा तुमच्या देराणीला जरा समजून शांत राय म्हणा. आणि ते करा काही पाहुणचार गिवणचार करा ते, आता आले एवढे. हा, शिटूबाई गेली, मला भेटून नाही गेली. मी वरात होतो ना, मला ते सांगायला लागत होतं की बाबा मी चालली आज का काही. मी सकाळून गेलो, बोललो तर म्हणलं नाही तिनं, पण लागे चालली गेली.
तिच्या जीवार आलं, राग रागच गेली. मग आता रमेश तसं म्हणसान तुम्ही तर तिला काही आनंदच लागत काही योग्यता आहे ना. हा एकुलती एक नद होय ना ती घरून आली मोठी. हा अन आता घरी जाऊन काय सांगेन तिच्या सासूला? काय दिलं म्हणेन मले? काहीच नाही. हा जीवार आली शिटूच्या म्हणून गेली ते, नाही तर राहत होती 2 दिवस, राग भरून गेली. मग काय बोलीन तुमच्या संग?
अरे यातलं मला काही समजत नाही. ह्या माई पोरगी अशी, मा पोरीला काही घेणं देणं नाही, ते कोणाचं काही ते नाही, तिला काही कोणाची अपेक्षाही नाही की कोण तिला काही द्या, ते तिचं तसं काही नाही. काही म्हटलं घेतलं का तिला? कोण बोललं का तिले?
कोणी काही नाही म्हणलं गेलं. हो वाटते रमेश सर कोणाला वाटते बाबा आपल्याला काहीच नाही आणलं असं काही कोणी माथं नसते का लयच बाबा लयच तिच्या मायने साडी दिली तरच ते घालीत, तसं नसते. पण एक असं असते किंवा आणागत होत. जाऊ द्या आता काय काय म्हणता माझा बाबा गाव भांडता कोण नाही आणलं कोण आणलं.
मी घेतलीस ती मा पोरीला का काही काही याची गोष्ट आहे का? बरं दुकानातले नेल्या कोण नाही तिनं? अय इकडे का हो तुला शिटू गेले, तिला साडी नाही आली का? का वा शिटू कोण गेली राग राग? हा अन तुला तू अकाउंट नाही दिली तिला साडी, त्या पाहुणे दिली साडी नाही आणली तर मग तुला द्यायला काय झालं?
तिले त्याच्या जवळची पाहिजे होती. अहो मोठ्या बाई देवका बाईनी म्हटलं की नाही दुकानात नाही बाई साड्या, तो बापाचंच दुकान आहे काही तुला लोकांच्या घरचं घ्या लागत. त्या पोरीने एक नाही साडी घेतली ना काहीच नाही घेतली, चालली गेली. राजूले गाडी काढायला लावली आणि चालली गेली पोराला घेऊन. तिले म्हणून आपल्या घरून ने साडी, ती नेली ना ती याचे लाडू नाही नेले ना काहीच नाही नेलं, म्हणून ते तन तन गेली. तू तिले म्हटलं तो बाबाला येऊ दे माय, फोन लाव म्हटलं तू चालली तर काही नाही केलं, हो नाही ना चू नाही, गाडीत बसली आणि चालली गेली. राजू असं नाही दिलं तिले, आला नाही अजून तो तर. मम्मी मम्मी ग. काय ग काय म्हणते? ए मम्मी मला भूक लागली ना ग. काय ग तू झोप राहत? निधी मला भूक लागली तर जा ना आजीले माग जाय, मी काय झोपली नाही, अंग टाकलं थोड्या वेळ. आणि काय ग लहान लेकरासारखी ठाकत राहता, आणि भूक लागली तर जा ना घेणं वाढ. नाही मी नाही घेणार, मला आवडली पण नाही भाजी, मला दुसरं काहीतरी छान करून पाहिजे. उठ तू, उठ, तू का झोपली का? छान पण नको करू, जाय अंग टाकू दे थोड्या वेळ जीवाराला. फोन लावून तर बाबाले, जाय फोन लाव, काय करू राहिली काही म्हणतात का तर मग समजते ना आपल्याला, म्हणतात का काय म्हणतात तर सांग. काय तुम्हाला 2 दिवस अजून. अगं मम्मी माझी शाळा आहे ना, राहतो राहतो माझी शाळा नाही का? उन्हाळ्यात राहत नाही आता, रा रा माझी शाळा पडते ना.
नाही बाई, भली काळजी पडली हो तुला शाळेची. हा, घरी असली की शाळेत जाणं जिवार येते तुला, सारं गाव जमा लागते शाळेत ढाळायले, आणि इथं आव तुला आणि शाळेची काळजी पडली. मम्मी, आपण उद्या चाललं जाऊ काय? मला करमत नाही, मला शाळा पडून राहिली. काय झालं निधी? अगं झोपू द्या ना आईला, काही झोपा तू. निधी काही पाहिजे का मला सांगा ना, मी देते ना. काही नाही पाहिजे मामी मला. अ वहिनी, काही नाही पाहिजे तिले, ते तशीच ठाकते जाची. ते मी झोपली की तिच्या जीवार येते, तिला वाटते की आपण बसायला जा झोपू नये. झालं का तुमचे काम? <laughs> हा तर काही नाही हो ताई, त्याच्यात काय म्हणणं हो ना निधी, निधी शहाणी आहे, निधीचं काही नाही आहे म्हणणं. काय ग मोना ताई, उगाच वाद झाले ना, चांगलं नाही वाटून राहिलं बाई, आपण एवढ्या हौशीनं आलो न काय सगळं, हो ना? हो ना बाई, मलाही नाही चांगलं वाटून राहिलं ग. असं आता एवढं बरोबरच नाही. आपण आलो बिचारे एवढ्या हौशीनं, असं वाटलं चला योगिताच्या घरी जाऊ, राहू 2-3 दिवस, छान मस्त मजा. हा कसलं काय ग, आई बाबाला सगळं ऐकावं लागते ग. हा मला ते खूपच खराब वाटून राहिलं. योगिता खूप चुकलं, योगिताला काम नव्हतं का सांगायचं? हा आई बाबाले ज्याचे त्याचे तर माफी मागा, ज्याचे हात जोडा, ज्याचे त्याचे कान खाली मान घालून ऐका. हा हा अपमान झाला असता का बाबाचा? हा बरं आलो तर आलो, पण बाबाला घेऊन आलो असं वाटलं. जाऊ द्या, चला घरी काय एकटे राहता, चल. हा बरं झालं मोठे बाबाले नाही आणलो, नाही त्याचाही अपमान. योगिता लयच हे आहे खरं ना, योगिताले चांगले लोक भेटले ना जोशना, तू काही म्हण, योगिताले हे लय चांगले लोक भेटले ना, ते लय ठाकून राहील. हा तिले जरा सरळ करणारेच लोक पाहिजे, असू दे आपली बहीण असली तरी. मी तर तिले सकाळी बोलली, म्हटलं हे तुला काय हो नखरे चालू आहेत म्हटलं, नाही का तुले काही म्हटलं, काय होबास याच्यात म्हटलं, आई बाबा अपमान करतो म्हटलं, तू काय डोकशी नाहीत म्हटलं तुले. हो ना बिचारी, पाहुण्यासोबत मग अशी मी अशी गेली, मग चहा पिऊन राहिले ते म्हटलं, चहा पिऊन राहिले का असं म्हटलं, म्हटलं तर काहीतरी बोला, बोलले नाही की पाहुणे, उगाच फोन काढला ना हो लवकरच चालले गेले, फोन घेऊन आला नव्हता बरं, पण उगा कसं वाटते व, तेली राग गेलाय, ते त्याची बहीण गेली ना त्याच्यानं, ते बहिणीतलं जीव आहे ना बापा, स्वीटू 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 लय सगळ्याच्या जीवाच्या आत आहे, आणि ते एक तर स्वीटूच गेली राग भरून, त्याच्यानं ते पाहुण्याची लय जीवार आली आणि त्या योगिता शास्त्राची लय जीवार येलाय. हो मी काय म्हणतो मोना ताई, चला ना आपण आता किती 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 काय त्याचे बोलणे खाली राहता का? हो ना, बस निघूच ना, चल जाऊ द्या, आपण एकदाची माफी मागून घेऊ जायची. हे पाय जोशना, शिल्लक काही बोलू नको. हा? प्रकरण कधी आवरत घ्यायचं, कधी मिळवत घ्यायचं. हा या योगी तिला अक्कल नाही जरशी. हा तिला काय डोकसं आहे, समजीन तिले चांगलं हे केलं या लोकांनी की, पण आता ती बिचारी आपल्याला म्हणता येत नाही तसं, आपलीच बहीण आहे पण आपल्यालाच घ्यायला लागते सांभाळून. हा त्या या लोक एकदा म्हणशील ते हे तर तिला अजून हे करतील, चाल द्या लागते. पण आपण मीच तिच्या सासूसोबत बोलतो आणि मीच तिची माफी मागतो. माय काय करतो, आपली बहीण आहे शेवटी. हा, काय म्हटलोस ना, चल त्या बाई तिकडे जायला आहे, त्या आत्याच्या जाऊ आपण आणि त्याची माफी मागू, त्या आत्याची आणि लगे तिच्या सासूची. काय करा लागते बाई. हा, पाहुणे आले, या ना बसा. मी आतमध्येच चाललो होतो आम्ही.
नाही नाही, बसा बसा.
हा, म्हटलं हे स्वीटूला राग आला हो ना?
कशाचा?
हे म्हणजे हा, त्या राग आला माहिती आहे, म्हणूनच त्या गेला. पण आम्ही माफी मागितली बरं स्वीटूताईची. स्वीट खूप चांगल्या आहेत, खूपच चांगल्या आणि खूपच समजदार आहेत त्या.
हो, ती खूप समजूतदार आहे ना, म्हणून लोक फायदा घेतात. कसं असते, माणूस गरीब असला ना समोरचा की लोक जास्त अपमान करतात, त्याला हातचं समजतात, त्याला इग्नोर करतात, हो ना, कधी कडले हलकटी पाहतात. पण एखादा व्यक्ती जर चूप राहत अशीन, सहन करत अशीन, कोणत्याही प्रश्नाचं उत्तर हसून देत अशीन, म्हणजे तो मूर्ख नसते किंवा तो साधाही नसते किंवा हेंबाडाही नसते, हो ना. आणि प्रश्न राहिला त्या साडीचा आणि माझ्या बहिणीला काय आणलं नाही आणलं त्याचा, <laughs> तर ती काही एवढी काही चिल्लर व्यक्तिमत्व नाहीये. ती काही कोणाच्या साडीसाठी रुसत नाही, कोणासाठी काही तिच्या अपेक्षा नाही आहेत, कारण ती भाऊ समर्थ आहे तिच्या सगळ्या हाऊस न्यूज पुरवायसाठी. जवळ बुवा, ते आमचं तसं काहीच नव्हतं. ते शिटूबाईचा काही अपमान गिपमान करायचा नव्हतं बा मला. आम्ही काय बा त्या पोरीचा अपमान करू, आम्हाला ते आमच्या परिवानी, हा, आम्हाला त्या बाईचा काहीच नाही. ते खरं सांगू का, सारे गैरसमज झाले. हा, गैरसमजानं सारं एवढं हे झालं. मी म्हणतो बाई बुवा, हे बाबा, आम्हाला कोणाचाच अपमान नव्हता करायचा. ते आता कसं झालं, आता ते थोडेसे गैर झाल्याच्यानं सर जसं तुम्हाला असं वाटू राहिलं बा मी मुद्दामून केलं, मुद्दाम काही नाही केलं बा जवळ बुवा. हे बा, आम्हाला एक तर त्यातलं काही माहित नव्हतं आणि खरं ते योगितानं काही सांगलं नाही. हा, त्याच्याच्यानं झालं बा. पण आम्ही असं कंजूसी गिंजूसी नाही केली बा, पैशासाठी नाही केलं किंवा मग बा मुद्दामून नाही तुम्हाला लोकांचा अपमान करायचा होता आम्हाला एक, असं असं काहीच नाही बा. आता तुमचा अपमान करून आम्हाला काय भेटणार आहे? हा, सांगा आम्हाला. आम्ही म्हणजे मी म्हणजे काय करू बा? हा, कमाई घरचे काय लागतील? शिटू बाईले सांगा, बाईला म्हणा असं काहीच नाही. हं? बाईला तुम्हाला माहित नाही, नाही तर मी आता बा खरं सांगतो जवळ बा तुले, मी बाईची माफी मागली असती. हा, मला पोरी बाणी ते, मला मा पोरी बाणी, मी माफी मागली असती बा. बाईचं मन दुखलं तर मी बाईला म्हणलं असतं. हा, मा पोरी बाणी, बाई माल्यावर आटले रुसले, पोरीवाणी हट्टही केला, मी हट्ट पुरवतो ना बाईचे. हा, पण मला यातलंच माहित नाही. आता ही योगिताची आई सांगून राहिली की तू बाईला राग आला बुवा, पण ते आता कसं झालं जवळ बुवा. हा बा, आता काय सांगू मी, काय सांगू बा आता. हे बा मामाजी, हे ना बरंच बरं. आता काही काम नव्हतं तुम्हाला, नसती आले तर काही मला कोणा पत्र पाठवलं नव्हतं की या मा घरी. हा चालू होतं ना जसं आहे तसं तसंच तो कसं आहे ह्या पा सारा सारा तीन तिकडा आणि काम बिघडा काम व्हायला. हा चालू आहे कारभार, चाल द्या जसा तसं. मला या मताचा माणूस आम्ही. हं? कारण कसं आहे, सारे इपट पडेल आहेत, हा? साऱ्याचे मन दुरावलेले आहेत, कसं तरी चालू आहे, चांगलं चालू द्या, असं या मताचा हा बुवा मी, बाकी काही म्हणत नाही मी. हा आणि राहिली गोष्ट बहिणीची, तर मग मा बहिणीसाठी एक साडी आणली तुम्ही काही म्हणजे लय तुमची परापटी नसती, अन ती आणायची तर मला सांगा लागत होतं, मी देत होतो घेऊन.
नाही ना बापा जवळ बा, तसं काही नाही ना. आम्हाला नशीन घ्यायचं का म्हणजे आम्ही का मुद्दामून थोडी हे केलं, मुद्दाम नाही केलं जवळ बा, खरं सांगतो आम्हाला तसं काही ना. हा मला खरंच माहीत नव्हतं बापा. आता तुम्ही काही म्हणा सारं सारं आता काही म्हणन काही नाही म्हणलं तरी असं आहे आता की तुम्हाला असं वाटेन की हे ना मुद्दामून केलं, पण खरं सांगतो इमानदारीनं मुद्दामून नाही केला आम्ही. मुद्दामून काऊन करू, त्या बाईचा कायला अपमान करू? हा त्याचा अपमान मनाचा काही नाही बापा, पण ते आता आम्हाला नाही कळलं, हा या पोरीने आम्हाला नाही सांगलं तर त्याच्यानं झालं बापा आता हे सारं. हा आणि त्या बाई राग गेल्या. मला माहीत आहे, मला माहीत आहे तुमचा तुमच्या लय जीव, बहिणीत लय जीव आहे, भाऊचाही पोर लय जीव आहे. हा तर पण पण म्हणलं जवळ बा आमच्या मनात काही नव्हतं बापा असं. आम्ही काही असं हे नाही म्हणलं काही किंवा काहीच नाही किंवा हे आमचं की असं का तसं, हा असं काहीच नाही बापा. ते सारा आता कसं गैरसमज झाला, ते बाईले वाटलं की आम्ही बा मुद्दामून केलं, पण मुद्दामून गिद्दामून काही नाही केलं बापा. ते आता हे आता जसं समजा आता हेच झालं म्हणा. हा पण म्हणतो की राग नका मानू. हा फोन लावून द्या ना, मी बोल बाई संग, मी बोलतो. त्या बाई गेल्या मा एवढा राग राग. हा मी बोलतो ना त्या बाई संग, मी सांगतो ना बाईले की बापा तसं काही नाही म्हणून. हा तुम्ही बी मनात नका राग मानू. हा म्या बाईची माफी मागली, तुमच्या बाबा संग बोलली बापा मी. आता काय म्हणू, आता बोलली बापा मी तुमच्या बाबा संग. तुमच्या बाबाले म्हणलं की बापा काही नका मानू आमचा. हा आता दुसरं काय म्हणू शकतो बापा आम्ही, सांगा आता. हं?
काय मामीजी जाऊ द्या, एक फोन आईले लावला असता तरी चाललं असतं. आई संग नव्हतं तुम्हाला बोलायचं तर आत्याले फोन लावला असता तरी आत्याने सांगितलं असतं काय ते काय नाही. ठीक आहे, तुमच्या इकडे कोणत्या पद्धती, आमच्याकडे कोणत्या पद्धती आहेत आणि का आहे आणि काय नाही, या बाईच्या गोष्टीत मी जास्त लक्ष देत नाही. मी पहिलेच बोललो होतो की असं काही ना काही काम नाही आहे, काही गरज नाही आहे. पण आता मग चला ठीक आहे, आहेत पद्धती आणि काय कोणते तुमचे रीतिरिवाज, कोणतं काय तुमचं काय अशी नशीन ते असं. पण मग करा सगळं पद्धतशीर करा, एक तर मग करूच नाही, हा काहीच काम नाही, नाही तर मग पद्धतशीरच करावं.
पण मग आता सांगा, आता काही गरज गरज आहे का अशा गोष्टीची? आ आता म्हणजे कसं तरी चांगलं चालू होतं, त्याच्यात भांडणं भांडायचा धंदा आहे की नाही हे? आ कशा तरी चालतं ना जाग्यावर की आता मले मी आता हेच बसू का? तुम्हीच सांगा आता मले. आ म्हणजे आता राहिलं लेकराचा हरीक, राहिलं राहिलं ढमकं, अन बस आता रुसवे फुगवे आता लोक ते पुरले योगिताचे हो बस. आता आता कसं तरी चालू होतं की जाऊ द्या बुवा, जाऊ द्या बुवा. हं? तर आता हे तिसरं काम काढलं मी.
नाही नाही जवळ बुवा, तुम्ही सांभाळून घेऊ शकता. हा, मला माहित आहे शिटूबाई स्वभाव लय साजरे आहेत. मला फोन लावून द्या ना, मी बोलतो ना त्या बाई संग. माहित आहे बाई मग तशाच निघून गेल्या. हा मी तर त्या बाईची खरं सांगतो पाया लागून माफी मागलीस ती. मला माहित आहे शिटूबाईनं समजावलं तुम्हाला पहिले, म्हणून म्हणून बरं आहे. मला मला माहित आहे ना, मा पोरीचं चुकते ना, जर तिथं ती चुक. आता मी काय करू सांगा आता, हा मी काय करू? पण मी एवढंच म्हणतो बाई बुवा की तुम्ही सांभाळू शकता, तुम्ही सांभाळून घ्या तेवढ्या पुढं जसं. हा कारण कसं कसं आहे, मतभेद होत राहतात, मतभेद झाले की मन खराब होतात. हा म्हणून म्हणतो बापा मन नका खराब देऊ. हं? त्या लेकराचा हरी कसू द्या. हा काय म्हणू बापा आता, माल्याच्यानं साऱ्या चुका झाल्या. मी केलं बापा हे रिकामे धंदे. मला काही माहित आता तुम्ही मला काही म्हणा आणि काही नका म्हणू, असंही म्हणा आता. पण चूक मॅच की मॅच सगळं पद्धतशीर आणलं असतं तर काही असं नसतं. पण बापा आता म्या नाही आणलं काही, आता मी कायच म्हणू. पण बापा इमानदारीने पैसा नाही पाहिला. तुमच्या आई म्हणत की पैशासाठी केलं, खरं नाही केलं पैशासाठी, देवाची शपथ आम्ही पैशासाठी नाही केलं. आम्ही इथं काय पैशासाठी का आलत होतो? आ पण नाही कळलं आम्हाला, एवढंच झालं बापा चूक.